गेल्या वर्षीच्या डिसेंबर आणि चालू वर्षातील फेब्रुवारी महिन्याचे वेतन तसे पी एफ आणि एस आय रक्कम खात्यावर न जमा झाल्याने शहर प्रवासी वाहतूक सेवा देणाऱ्या सिटीलिंक बसच्या वाहकांनी संप पुकारला आहे. गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या संपावर रविवारी दिनांक सतरा रोजी सायंकाळपर्यंत कोणत्याही प्रकारचा तोडगा न निघाल्याने सिटीलिंक बस सेवा विस्कळीत आहे. रविवारी शाळा व विद्यालयासह शासकीय कार्यालय बंद असल्यामुळे चाकरमाने, विद्यार्थी व प्रवाशांचे हाल काहीसे कमी झाले असले तरी संप न मिटल्यास सोमवार दिनांक अठरा रोजी पुन्हा हालचाल होणार. यामुळे संप लवकरात लवकर मिटवण्याची अपेक्षा नागरिकांकडून येत आहे. मागील महिन्यात वाहकांना संपावेळी डिसेंबर महिन्याचे थकीत वेतन पाच मार्च रोजी देण्याच्या तसेच सात ते दहा मार्च पर्यंत ई एस आय खात्यावर रक्कम जमा करण्यासंदर्भात माहिती देण्याचे आश्वासन ठेकेदारांनी दिले होते. अकरा ते चौदा मार्च या कालावधीत जानेवारी व फेब्रुवारीचे वेतन दिले जाईल असेही सांगण्यात आले होते. मात्र संबंधित ठेकेदाराने दिलेले आश्वासन न पाळल्याने पुन्हा एकदा गुरुवार दिनांक चौदा पासून वाहकांनी संप सुरू केला आहे. रविवारी दिनांक सतरा रोजी सायंकाळपर्यंत कुठलाही तोडगा निघाला नाही. संबंधित ठेकेदार यांनी पुन्हा एकदा आश्वासन देत संप मागे घेण्यास सांगितले. मात्र थकीत वेतन, पी एफ व एस आय रक्कम खात्यावर जमा होईपर्यंत आपण संप मागे घेणार नाही असा पवित्रा सिटी लिंक बस सेवा वाहकांनी घेतला आहे. सलग चौथ्या दिवशी सिटी लिंक बस सेवा विस्कळीत झाल्याने त्याचा परिणाम सर्वसामान्य प्रशासनावर झाला आहे. प्रवाशांना इच्छित स्थळी जाण्यासाठी जास्तीचे भाडे देऊन पर्यायाने रिक्षासह इतर खासगी वाहनांची प्रवास करावा लागत आहे. वेतन वेळेवर जमा होत नाही. तसेच मागण्यासाठी आतापर्यंत सिटी लिंक वाहकांनी जवळपास आठ वेळा संपाचे हत्यार उगारले आहे. मात्र तरीही प्रशासन त्या ठेकेदारावर कारवाईपेक्षा राजकीय वरदहस्त लाभलेल्या ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचा आरोप सिटी लिंक वाहकांनी केला आहे.
आज या ठिकाणी सिटीलिंकच्या या ऑफिस समोर जे आंदोलन चालू आहे ते सर्व वाहक कर्मचाऱ्यांच्या वतीनं हे आंदोलन होण्याचं एकमेव कारण असं आहे की गेल्या सात ते आठ वेळा हा संप झाला. अनेक वेळा प्रशासनाला पाठपुरावा केला. कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करून अनेक वेळा कर्मचाऱ्यांनी प्रशासनाला सहकार्य केले, परंतु प्रशासन त्या ठिकाणी सहकार्य कर्मचाऱ्यांना करत नाही, त्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही. त्यांना ज्या हक्काच्या मागण्या आहेत, P F I P F असेल, एस आय असेल, त्यानंतर त्यांचे जॉईनिंग लेटर असेल, त्यांच्या युनिफॉर्मच्या संदर्भात ज्या काही मागण्या असतील या मागण्या पूर्ण करण्याचं काम प्रशासन करत नाही आणि त्यामुळे वारंवार कामगारांना कामगार संप करण्याचं हत्यार उपसावं लागत. म्हणून आमची एवढीच मागणी आहे की आम्ही प्रशासनाला पूर्णपणे काम सहकार्य करायला तयार आहे, परंतु प्रशासनानं या संपावर लवकरात लवकर निर्णय घेऊन कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करून तोडगा काढावा आणि का कर्मचाऱ्यांना सहकार्य करून हे आंदोलन थांबवण्यात यावं. परंतु जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे का आंदोलन चालू राहणार आहे.
तुम्ही तुम्ही आता कोणाला भेटला आहात का मध्ये काय निवेदन दिलं?
आमची या ठिकाणी आमचे जे काही वाहक सहकारी अ, काल अ, कटम अ, कुटुंब कल्याण अ, प्रमुख अ, मंत्री अ, भारतीताई पवार, त्यानंतर नरी हरी झिरवाळ साहेब असेल यांच्याशी भेट झालेली. प्रजा अनेक आमच्या सहकाऱ्यांनी प्रशासनाचे जे काही अ, अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली, परंतु त्याच्यातून त्यांनी काही अजून आम्हाला निर्णय दिलेला नाही. त्यामुळे हे काम अ, संप चालू आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.